जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र अंतर्गत संस्थेच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाचा देखील 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजता कोपरीतील हरिओम नगर डम्पिंग ग्राउंडवरील कचऱ्यावरच्या शाळेवर स्वच्छ भारत निरोगी भारत अशा विचारानं कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कचऱ्यावरच्या शाळेतील मुलांनी नृत्याविष्कार, भाषण आणि गायनातून देशभक्तीपर संदेश देत उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे, केदार चव्हाण, महेंद्र शिंदे, सुभाष पवार आदीही उपस्थित होते. 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणजे देशाच्या संविधानाचा स्वीकार करण्याचा दिवस. या दिवशी लोकशाही पद्धतीनं सरकार निवडण्याच्या अधिकाराचं स्मरण केलं जातं. याच पार्श्वभूमीवर कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील शिक्षणाचा अधिकार आहे आणि ते देखील आपल्यासारखेच सामान्य आहेत. हीच लोकशाहीची जाणीव ठेवून कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत आणि दर्जेदार शिक्षण देण्याचं कार्य जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था गेल्या 3 वर्षांपासून नियमित करत आहे. स्वच्छ घरात राहणं, स्वच्छ परिसरांमध्ये राहणं, स्वच्छ तालुक्यांमध्ये राहणं, स्वच्छ जिल्ह्यांमध्ये राहणं, स्वच्छ राज्यांमध्ये राहणं आणि स्वच्छ देशामध्ये राहणं हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि आम्ही तो मिळवणारच असं रोगराईला ठणकावून सांगायची वेळ आली आहे आणि हे ठणकावून सांगण्याचं काम हे विद्यार्थी नियमितपणे करत आहेत. स्वच्छता शिका, आरोग्याला जिंका, इथेही आहेत सुगंधी स्वप्न आणि शब्द अक्षरांच्या मळा, येथील कचऱ्यावरही फुलते जिजाऊची शाळा. ठाणे शहरातील आनंदनगर ठिकाणी या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर काम करणाऱ्या लोकांच्या झोपड्या असून येथे 60पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. जेव्हा ही गोष्ट जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांना समजली तेव्हा त्यांनी या डम्पिंग ग्राउंडच्या सर्व विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणाची जबाबदारी उचलली आहे. त्यांच्या शालेय स्तरावरील सर्व गरजा जिजाऊ पूर्ण करत असून रोज संध्याकाळी 2 तास त्या मुलांची शिकवणी वर्ग जिजाऊच्या माध्यमातून घेतला जातोय. जिजाऊने हे कार्य सुरू करण्याआधी ही लहान मुलं देखील विविध कामात गुंतलेली होती, बालमजूर होती, परंतु हळूहळू यातून ही मुलं बाहेर पडून आता शिक्षणाच्या वाटेकडे वळली आहेत. त्यांना लागणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता जिजाऊ संस्था करत आहे. कचऱ्याच्या ढिगाऱ्यात अडकलेलं बालपण समृद्ध करण्यासाठी जिजाऊ संस्थेनं उचललेलं हे पाऊल नक्कीच या मुलांचं भविष्य घडू पाहत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
शाळेवरती काय सांगाल एकंदरीत?
खूप आनंद वाटतोय का जो आज ठाणे शहर एका बाजूला टुमदार इमारती दिसत आहेत, मोठमोठ्या सोसायट्या दिसतात, अशा वेळेस एक कचऱ्याचा ढीग जिथे आपण जातानाही हायवेला नाकाला रुमाल लावतोय, जर बाईकवर गेलो किंवा रिक्षामध्ये गेलो तर तिथे राहणाऱ्या या वस्तीतील मुलांसाठी ठाण्याच्या आमच्या टीमने गेल्या अनेक वर्षापासून शाळा सुरू केलेली आहे. आजच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी इतकेच सांगेन तर त्यांना आज स्वातंत्र्य मिळालं आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथे शाळा सुरू आहे. येथील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी, दीपाली नावाची एक विद्यार्थिनी जिची आईचा खून झाला होता, वडील जेलला आहे, ती इथनं या आपल्या शाळेतनं हॉटेल मॅनेजमेंट करून एका 5 स्टार हॉटेलमध्ये नोकरी लागलेली आहे. आणखी अनेक विद्यार्थी विविध इंजिनिअरिंग वगैरे करत आहेत. तर इथे ज्युनियर KGपासूनच प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण देण्याचं काम आपली जिजाऊ संस्था करते. का हा जो वंचित घटक होता, का इथे जेव्हा शाळा सुरू केली होती 2015-16ला, तेव्हा इथे टीचर्सना यायला बंदी होती, इतकी व्यसनाधीनता होती. आज इथला पालकवर्गही खुशीने विद्यार्थ्यांना शिक्षणाला पाठवतोय. एका बाजूला वेठबिगारीबाबत नेहमी बोललं जातं, कायदे असतात, परंतु इथे लहान लहान मुलं या कचऱ्याच्या ढिगावरती काम करत असताना सुरुवातीला बघितली होती. आज प्रत्येक विद्यार्थी अभ्यास करताना दिसतोय, शिक्षण घेताना दिसतोय, ते बघून खूप आनंद वाटतोय.